एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक चोवीस वर्षीय तरुण होता आणि तो त्याच्या घरामध्ये सांगून गेला होता की मी काही कामानिमित्त बाहेर जातोय म्हणून. मग बाहेर गेल्यानंतर तो वापस आला नाही. सकाळ झाली, दुपार झाली, संध्याकाळ झाली, पण मात्र तो वापस आला नाही. म्हणून त्याच्या घरच्यांना जरा काळजी वाटू लागली. पण मात्र त्यांनी इकडं तिकडं मित्राला, जवळच्या लोकांना फोन करून विचारलं तरी तो वापस आला नाही. लगेच त्यांनी ते त-, मुलगा का आला नाही म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणात काळजी वाटू लागली आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन विचारपूस केली. पण मात्र आता चोवीस वर्षीय आहे, कुठं गेला असेल, काय झाला असेल, जर उद्यापर्यंत नाही आला तर मग तक्रार दाखल करा असं पोलिसांकडून त्या, अ, मुलांच्या घरच्याला सांगण्यात आलं. पण मात्र दुसऱ्या दिवशीसुद्धा तो वापस न आल्यामुळं त्याच्या घरच्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि ज्या दिवशी तो गायब झाला होता त्याच्या दोन दिवसानंतर जवळच एका घराजवळ पडलेला त्या मुल तरुणाचा मृतदेह सापडला आणि मृतदेह सापडल्यानंतर संपूर्ण गावामध्ये, परिसरामध्ये मोठी खळबळ पसरली आणि या घटनेची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी संपूर्ण पंचनामा केला आणि तो जो मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. कारण की प्रत्यक्षदर्शी सरळ सरळ दिसत होतं की तो जो तरुण आहे त्याच्या अंगावर जखमा आहेत, कपडेसुद्धा फाटलेले आहेत आणि त्याचा खून कुणीतरी केलेला आहे, गंभीर स्वरूपाने त्याला मारहाण केलेली आहे. आणि जेव्हा त्याला पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं तेव्हा त्याचा समजलं की त्याचा प्रायव्हेट पार्टसुद्धा कापलेला आहे आणि त्याच्यावरसुद्धा गंभीर स्वरूपाने जखमा केलेल्या आहेत. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील, अ, पाचरा देव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. अ, पाच देवरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसची. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सकाळी एक तरुण चोवीस वर्षीय घरून निघून गेला होता आणि घरच्यांना सांगितलं होतं की थोड्या वेळात वापस येतो. पण मात्र सव्वीस तारखेला तो गेला आणि संध्याकाळ झाली तरी वापस आला नाही. म्हणून घरच्यांना मोठ्या प्रमाणात काळजी वाटली. म्हणून त्यांनी इकडं तिकडं सगळीकडं विचारपूस केली तरी त्याचा काहीही पत्ता लागला नाही. मग अखेर त्यांनी एक दिवस वाट पाहिली आणि सत्तावीस तारखेला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने तपास चालू केला. पण मात्र जेव्हा अठ्ठावीस नोव्हेंबरची तारीख आली तेव्हा अठ्ठावीस नोव्हेंबरलाच गावाच्या जवळच एका ठिकाणी त्या तरुणाचा मृतदेह आढळला. मग मृतदेह आढळल्यानंतर तात्काळ त्याचा मृतदेहाची ओळख पटली. संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा झालं आणि या घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला आणि ते मृतदेह त्याचा खून झालाय ही गोष्ट प्रत्यक्षदर्शी दिसत होती आणि ते पंचनामा करून ते मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर समजलं की त्या तरुणाच्या अंगावर गंभीर स्वरूपाने जखमा केलेल्या आहेत, गळा आवळून त्याला ठार केलेला आहे, तर त्याच्या प्रायव्हेट पार्टला जखमा आणि तो सुद्धा कापलेला आहे. मग अशा पद्धतीनं कोण करू शकतं, काय करू शकतं, या सगळ्या गोष्टींची विचारपूस त्या तरुणाच्या घरच्यांकडं केली जात होती. त्याचं नाव अजय होतं. अजयच्या घरच्यांकडं केली जात होती. तेव्हा अजयला अजयला कोणी मारला असेल, काय केलं असेल, त्याच्या दुश्मन कोण आहेत, त्याच्या संपर्कात कोण होतं, ही सगळी चौकशी त्याच्या घरच्यांकडं करत होते. घरच्यांनी कोणाच्या सोबत त्याची दुश्मनी नव्हती, काही नव्हती, ते सगळ्यासोबत चांगलं राहत होता. पण मात्र गावातल्याच एका महिलेबरोबर त्याचे प्रेम संबंध होते असं त्याच्या घरच्यांनी सांगितलं. तेव्हा पोलिसांना संशय आला आणि त्या संशय आल्यानंतर पोलिसांनी त्या महिलेकडं तपास चालू केला. ती जी महिला होती ती विवाहित होती, लग्न झालेलं होतं आणि त्या महिलेचं नाव होतं सीमा. आता अजयला सीमाबरोबर प्रेम झालेलं होतं आणि या सीमाची चौकशी पोलीस करत होते. जेव्हा पोलीस या सीमाकडं पोहोचले, तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, काय आहे काय नाही मला काही माहीत नाही असं ती म्हणली. पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्या महिलेनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की अजयचं आणि तिचं दोघा जणांचे प्रेमसंबंध होते. ते दोघंजणं मागच्या काही दिवसांपासून लपून लपून भेटत होते आणि तो तिच्या घरी येऊन तिच्यासोबत अशा पद्धतीनं राहत होता, सगळं काही करत होता. पण मात्र अजयचं लग्न झालेलं होतं आणि त्याच्या बायकोला या दोघांचं प्रेम प्रकरण माहीत झाल्यामुळं त्याची बायको त्याला सोडून गेली होती आणि त्याची बायको सोडून गेल्यामुळं तो आता सीमाच्याच मागं लागलेला होता. पण मात्र सीमाचं सुद्धा लग्न झालेलं होतं. तिच्या नवऱ्याला काय वाटेल काय नाही या गोष्टीचा विचार अजय करत नव्हता आणि तो तिला त्याच पद्धतीनं भेटत होता. मग तारीख होती सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसची. जसा तो घरातून निघाला तसा संध्याकाळी त्या महिलेच्या घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्यानं त्या महिलेच्या घरी जेवण केलं आणि त्या महिलेच्या घरी झोपण्यासाठी त्यानं त्या महिलेला म्हणू लागला की मी आता घरी जाणार नाही, इथंच झोपणार आहे आणि तुझ्यासोबतच राहणार आहे. पण मात्र त्या महिलेचा नवरा घरी येणार होता आणि घरी जर आला असता, त्याच्या नवऱ्यानं जर ह्या दोघांना अशा स्थितीत पाहिलं असतं तर मग त्या महिलेचं काही खरं नव्हतं. म्हणून ती महिला त्याला तिच्या घरात झोपू देत नव्हती, वापस जाण्याची विनंती करत होती. पण मात्र अजय हा त्याच्या भूमिकेवर ठाम होता, वापस जायचं म्हणतच नव्हता. त्यानं तिच्यासोबतच झोपण्यासाठी आग्रह धरला आणि या महिलेनं नकार दिला. बघता बघता या गोष्टीमुळे दोघा जणांमध्ये वाद झाला आणि वाद झाल्यानंतर हा वाद विकोपाला गेला आणि विकोपाला गेल्यानंतर त्या महिलेनं एका धारदार वस्तूनं त्याच्या डोक्यामध्ये वार केला आणि वार केल्यानंतर जसा तो बेशुद्ध पडला तसंच त्याच्या प्रायव्हेट पार्टवर हल्ला केला, त्याचा प्रायव्हेट पार्ट कापला आणि मग साडीनं गळा आवळून त्याचा खून केला, त्याला ठार केलं आणि त्याचा मृतदेह जवळ असणाऱ्या एका परिसरामध्ये तिनं तिनं आणि तिच्या नवऱ्यानं नेऊन फेकला. कारण की जेव्हा तिनं त्याला ठार केलं होतं त्या घटनेची माहिती तिनं तिच्या नवऱ्याला सकाळी दुसऱ्या दिवशी आल्यावर दिली होती आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण तिच्या नवऱ्याला सांगितलं होतं. मग तिच्या नवऱ्यानं आणि तिनं दोघा जणांनी मिळून ते मृतदेह गावाजवळच एका ठिकाणी कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी फेकला होता. त्याच्यामुळं तो मृतदेह दोन दिवस तो कोणाला सापडला नाही. मग अशा पद्धतीनं त्याला मारून फेकल्यानंतर हे दोघंजणं काहीही केलं नाही अशा पद्धतीने त्या घरामध्ये राहू लागले आणि त्या महिलेला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतले. तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि तिच्यासोबत तिच्या नवऱ्याला सुद्धा अटक केलेली आहे. असं असं घडलंय असं त्या महिलेनं सांगितलेलं आहे. पण मात्र यामध्ये दुसरी एक गोष्ट अशी लक्षात येते की या महिलेचे आणि ती त्या तरुणाचे दोघा जणांचे प्रेमसंबंध होते. तो नेहमी तिच्या घरामध्ये येत होता, सगळं काही करत होता. तर मग ती नेमकी त्या दिवशीच का विरोध करत होती आणि हे त्या दिवशीच तिला का नको म्हणत होती? कारण की तिचा नवरा रात्रभर घरी नाही आहे या गोष्टीची जाणीव तिला होती, तरीसुद्धा ती त्याला का वापस जा म्हणत होती असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतं. तर दुसरीकडं असं सुद्धा सांगितलं जातं की त्या तरुणाचा खून त्या महिलेनं आणि तिच्या नवऱ्यानं मिळून केला आहे. कारण की त्या महिलेनं खून जर जर केला असता तर त्या महिलेला शिक्षा कमी होईल आणि तिच्या नवऱ्याला सुद्धा तिच्यापेक्षा कमी होईल असं वाटतंय. पण मात्र या सगळ्या संशयाची सुई त्या महिलेवर तर आहेच, पण मात्र या संपूर्ण कटामध्ये तिचा नवरासुद्धा सहभागी झाला आहे. तिच्या नवऱ्यानंच त्याला ठार केलं आहे, पण मात्र या महिलेनं अशी कहाणी रचली आहे किंवा असं स सांगितलं आहे असा सुद्धा संशय त्या तरुणाच्या घरच्यांकडं आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावर पोलीस अधिक तपास करणार आहेत आणि त्यामधून या संपूर्ण गोष्टीचा उलगडा देखील करणार आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. आता ती जी महिला होती तिचं लग्न झालेलं होतं, विवाहित होती, तिचा संसार सुखाचा चालू होता, पण मात्र तिला या तरुणाचा नाद लागलेला होता. तर हा जो तरुण होता तो सुद्धा विवाहित होता, त्याचं सुद्धा लग्न झालेलं होतं आणि त्यानं बाहेर लफडं केल्यामुळं त्याची बायको त्याला सोडून गेली होती. आता त्याचा सुद्धा जीव या लफड्यामध्ये गेला, तर ती महिला आणि तिचा नवरा सुद्धा जेलमध्ये गेला. म्हणजे इथं चौघा जणांचं आयुष्य बर्बाद झालं हे केवळ एका गोष्टीमुळं असं आपल्या या संपूर्ण प्रकरणामध्ये जाणवतं. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच चांगल्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.